तर बघताय किती छान अंडा भुर्जी sandwich रेडी झालेत, भारी झालेत. आणि इथे मेयोनीज आणि इकडे ग्रीन चटणी त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे pranju Pradnu आणि मम्मी या चॅनलवर. तर आज मी घरच्यांसाठी बनवते अंडा भुर्जी आणि ते वेगळ्या पद्धतीने करणार आहे. ते Sandwich टोस्ट बनवणार आहे, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, काहीतरी वेगळं. तर आता व्हिडिओला सुरुवात केली आपण, चला जाऊया. इकडे आपले साहित्य, इकडे अंडी घेतलीत मी चार, त्यानंतर कोथिंबीर आहे, कढीपत्ता, मिरची, दोन कांदे घेतलेत, दोन टोमॅटो घेतलेत, इकडे आपले मसाले, थोडा बटर आणि इथे ब्रेड. सगळ्यात पहिलं आपण भुर्जी करून घेणार आहोत, त्यासाठी पहिले ही तयारी करून घेऊया. कांदे आणि टोमॅटो कापून घ्यायचे आहेत, मिरची आणि कोथिंबीर. सगळं साहित्य पटापट बारीक चिरून घेतलेत मी. आता आपण इकडे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवूया. सगळ्यात पहिले आपल्याला भुर्जी करून घ्यायची आहे. भुर्जीसाठी तेल आपण घालणार आहोत. आणि मी इथे चार अंडी घेतलेत, तुम्ही तुमच्या घरामध्ये मांस असेल त्याने घेऊ शकता तुम्ही. राई घालतोय अर्धा चमचा, त्याच्यानंतर अर्धा चमचा आपण जिरं घालूया, बारीक चिरलेली मिरची, कांदा बारीक चिरलेला, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने, थोडासा लाल कलर आलाय कांद्याला. आता आपण ह्याच्यामध्ये आपला टोमॅटो कापलेला तो घालणार आहोत. आता आपण हा आपला मॅशर आहे, त्या मॅशरने थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. मसाले घालणार आहोत, हल्दी पावडर, तिखट मसाला थोडं थोडं घालायचं आहे, थोडा धना पावडर. आपण ह्याच्यामध्ये दोन मिरच्या पण तिखटवाले वापरले, त्याच्यामुळे तिखट मसाला थोडा कमीच वापरला आहे. आता आपलं हे मिश्रण पूर्ण रेडी झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अंडी फोडून घालूया. अंदाजाने मीठ घालूया आणि आता छान हलवून घ्यायचं आहे.
तर आता आपण गॅस बंद केला आहे आणि अशी थोडी ओलसरच ठेवायची, पूर्ण ड्राय नाही करायची आपल्याला. आता आपण हे टोस्ट बनवायचे Sandwich, पहिलं ब्रेडमध्ये घालून. तुमच्याकडे सँडविचचं हे भांडं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये बनवू शकता. तर अशा प्रकारे Sandwich मेकर असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पण बनवू शकता आणि दोन्ही पण काही नसेल तर तुम्ही तव्यामध्ये पण बनवू शकता. तर तुम्हाला तिन्ही प्रकारचे मी दाखवते रेसिपी आज कशा प्रकारे बनवायचे ते. तर पहिलं आपण तयारी करूया. आपण आता पहिला ब्रेडला बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावलेली बाजू आहे ना ती खालच्या साईडला ठेवायची आणि ह्या साईडून आपल्याला ही भुर्जी भरायची आहे ब्रेडवरती, अशी छानपैकी भरायची. तुम्हाला जर अजून चांगलं वेगळ्या पद्धतीचं करायचं असेल किंवा काहीतरी चटपट अजून पाहिजे तर तुम्ही याच्यावरती कांदा, टोमॅटो, थोडा चाट मसाला वगैरे टाकू शकता. तर मी तुम्हाला एकदम साधी सोपी रेसिपी दाखवते. एकदमच घाईघाईमध्ये जर करायचं आहे, काहीतरी वेगळं पाहिजे, चटपटा पाहिजे, तर हे लवकरात लवकर होण्यासाठी भुर्जी बनवायची ब्रेड आणि त्याला बटर लावायचं आणि गरम करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण सगळे पहिले तयार करून घेऊया सगळे ब्रेड. हे आपलं Sandwich मेकर आहे, त्याच्यामध्ये आपण ठेवूया. आमचं खूप जुनं Sandwich मेकर आहे. ब्रेडला वरच्या आणि खालच्या साईडला बटर लावलं त्याच्यामुळे ते चिकटणार नाही. हे आपलं दुसरं सँडविचचं भांडं, त्याच्यामध्ये आपण एक Sandwich ठेवतोय आणि ते पण आपण ह्याच्यामध्ये असं छान भाजून घेणार आहोत गॅसवरती. मी कधी मुलांना व्हेज Sandwich बनवायचं असेल तर मी ह्याच्यामध्येच करते, लगेच झटपट होते ह्याच्यामध्ये पण. खूप वेळा केलं आहे. बटन बंद करूया. हे आपलं रेडी झालं आहे आता. हे दहा मिनिटामध्ये होऊन जातं पटकन. छान कलर आला आहे. आता आपण या डिशमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा मस्त झाले तयार, खायला पण छान लागतात. गरम आहेत आणि ह्याच्यामध्येच आपोआप ते कट पण होतात. हे बघा ह्या साईडचं पण आपलं रेडी झालंय, ते पण आपण काढून घेणार आहोत. इकडे तवा गरम करायला ठेवलाय. आता ह्या तव्यामधला पण तुम्हाला मी Sandwich दाखवते.
हो, त्याला एका साईडला आधी चांगलं शेकून द्यायचं, नंतर मग पलटी करायचं. बटर दोन्ही साईडला लावायचं, खालच्या आणि वरच्या बाजूला बटर लावून घ्यायचं आहे. आपण याला आता परतून घेऊया. असं अलगद हाताने परतून घ्यायचं आणि नंतर मग वरून थोडं थोडंसं प्रेस करायचं. वाटीने वगैरे तुम्ही असं प्रेस केलं तरी पण चालेल, म्हणजे चांगलं ते मिश्रण आतमध्ये चांगलं बसलं जातं. जर कोणाकडे भांडं नसेल किंवा Sandwich मेकर नसेल, आपलं Sandwich टोस्टर नसेल तर तुम्ही असं तव्यामध्ये छानपैकी Sandwich बनवू शकता. खूप छान बनतो आणि खायला पण मस्त लागतो. इकडे बघता हे पण छान मस्त आपले रेडी झाले Sandwich. त्याला आपण कट करूया. अशाच प्रकारे कट करायचं छान. हे बघ, क्रंची पण झाला छान मस्त मस्त शिजले आतमध्ये पण. भुर्जी तर आपली काही रेडीच होती. मेयोनीज किंवा ग्रीन चटणीसोबत Sandwich छान टेस्ट करू शकता. इकडे आपले Sandwich मस्त रेडी झालेले आहेत. बघता आजची रेसिपी तुम्हाला शेअर केले मी, नक्की पूर्ण बघा, भारी झालेत. आणि इथे मेयोनीज आणि इकडे ग्रीन चटणी त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता.
वर्षाने छान नाश्ता तयार केलाय. दर दिवशी आमच्या घरी काही ना काहीतरी वेगळा नाश्ता असतो. हम्म. छान लागतंय. म्हणजे बटर पण आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे मस्त लागतंय. चटणीसोबत तर आणखीन मस्त. आणि साधा सिंपल आहे हा अं, नाश्ता. ब्रेडसोबत आपण भुर्जी खातो त्याचप्रमाणे हे टोस्ट असं म्हणजे Sandwich सारखा फील येतो खायचा, मस्त वाटतं.
इकडे आमचा प्रज्ञू दादा पण आलाय, त्याला पण भूक लागली आता. इकडे खाऊन दाखव मम्माला कसं झालंय. मग तर मेयोनीज सोबत खाऊन बघ, मेयोनीज बघ काय बघ, मेयोनीज सोबत खाऊन खाताना कसं वाटतंय?
खूपच छान, म्हणजे असा क्रंची वाटतं खायला. नॉर्मल आपण ब्रेडसोबत खाताना आपण जे खातो त्यापेक्षा हे मस्त वाटतं असं.
नरम, हां मग
आणि कोण पाहुणे मंडळी आहे त्यांना असं सर्व करून दिला पण ती डिश अशी मस्त वेगळी वाटते जरा काहीतरी.
टोस्ट करून छान वाटतं. हां
तर अं, हे अं, आपण नेहमी खाणारा पदार्थ आहे, पण वेगळ्या पद्धतीने आम्ही जेव्हा प्रेझेंट केला.
हो, जरा वेगळ्या पद्धतीने तुम्ही नक् नक्की करून बघा ना.
तुम्हाला नक्की करून बघा आणि वर्षाच्या चॅनलवरती तिला नक्की सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हां बरोबर.
आणि तुम्ही असेच अं, छान छान व्हिडिओज कुठले बघा तुम्हाला आवडेल ते पण कमेंट करून सांगा.
बघताय अशा प्रकारे मी मस्त छान डिश तयार केली. तुम्ही पण तुमच्या घरी नक्की करून बघा आणि नक्की चॅनलला सपोर्ट करा. तर आम्ही छानपैकी नाश्ता करून घेतो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, see you, bye.
Bye bye, see you.